बातमी नाशिक शिक्षक मतदारसंघाची. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मैदानात उतरले आहेत. किशोर दराडेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बैठक घेणार आहेत. नाशिक, शिर्डी आणि जळगावमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बैठक घेणार आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मैदानात उतरणार आहेत आणि किशोर दराडेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जवळपास नाशिक, शिर्डी आणि जळगावमध्ये बैठक घेणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे किशोर दराडेंसाठी मैदानात उतरलेले आहेत आणि जवळपास तीन ठिकाणी बैठक देखील घेणार आहेत. काय सविस्तर तपशील आहेत?
खरं तर नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची ही निवडणूक आता प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण महायुतीमध्ये दोन पक्षांनी जे उमेदवार दिल्याने ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची झालेली आहे. एकीकडे महाविकास आघाडी आहे, अपक्षांचं सुद्धा एक मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री आता स्वतः मैदानावर मध्ये उतरल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मुख्यमंत्री आज उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. त्यांची पहिली मीटिंग जी आहे ती नाशिकमध्ये होणार आहे, त्यानंतर शिर्डी आणि जळगाव अशा पद्धतीची तीन बैठका ते घेणार आहेत आणि विविध शिक्षण संस्थेचे पदाधिकारी असतील, शिक्षक अशा लोकांसोबत ते चर्चा करणार आहेत आणि किशोर दराडेसाठी ते प्रचार आज करणार असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच पद्धतीने एक महत्वाची जी अपडेट आता आलेली आहे, राष्ट्रवादीचे जे आहेत उमेदवार खरं तर यांच्या माघारीसाठी सुद्धा मुख्यमंत्री आज प्रयत्न करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि जे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा इथले कॅन्डिडेट असतील, खरं तर यांच्याशी बोलून राष्ट्रवादीची जी उमेदवारी हे मागे घेऊन इथले उमेदवार जे आहेत राष्ट्रवादीचे त्यांनी शिवसेनेला पाठिंबा द्यावा एक अशा पद्धतीचा प्रयत्न मुख्यमंत्री करणार असल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या आजच्या या दौऱ्याकडे संपूर्ण विशेष एकूणच लक्ष लागल्याचं बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.